राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथे लालेसाहेब बालेसाहेब दर्गाचा यात्राोत्सव असताना या यात्रेदरम्यान महिलांचे आणि लहान मुलामुलींचे दागिने चोरीला गेल्याचा प्रकार घडला आहे. या घटनेतील चोरांना ग्रामस्थांनी रंगेहात पकडलाय. यावेळी ग्रामस्थांनी पोलिसांना बोलावून पकडलेल्या महिला चोरट्यांकडून मुद्देमालासह काढून घेण्यासाठी विनंती केली, परंतु पोलिसांनी सदरच्या महिला या मुलाबाळांसह यात्रेसाठी आलेल्या आहेत, तुम्ही यांना का पकडले असे म्हणत ग्रामस्थांनाच दमदाटी सुरू केली. यामुळे घटनास्थळी तणावाचं वातावरण निर्माण झालं असताना गावातील पत्रकार रियाज देशमुख यांनी मध्यस्थीची भूमिका घेत जमाव शांत करण्याचा प्रयत्न करत असतानाच सहाय्यक पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि पोलीस नाईक मोकाटे यांनी पत्रकार रियाज देशमुख यांना तू मध्ये लुडबुड करू नकोस, बाजूला सरक, अन्यथा महिलांना सोडून देऊन तुझ्यावरच गुन्हा दाखल करू, तुला जेलमध्ये ठेवून देऊ असे उर्वाच्य भाषा वापरून धमकी दिली.
बाहेरून आलेल्या ज्या लेकी होत्या गावातल्या, त्यांच्या गळ्यातील, त्यांच्या मुलांच्या हातातील सोने गायब झाले. त्याच्यामुळं सगळे ग्रामस्थांमध्ये एक तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. आणि त्याच वेळेस काही तरुणांनी पुढाकार घेत कोण नवीन व्यक्ती गावात आलेली आहे आणि संशयित व्यक्तीचा शोध सुरू केला. त्यावेळेस एक चार महिला त्या चोरीच्या घटनांमध्ये संशयास्पद वाटल्या. त्याचवेळी ज्यांच्या ज्यांच्या चोऱ्या झाल्या त्यांना विचारपूस केली असता याच महिला आमच्या पाठीमागे होत्या आणि यांच्यावर आमचा पूर्ण डाऊट आहे असं ज्यावेळेस विश्वास झाला त्यावेळेस त्यांना पकडण्यात आलं. पकडण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांना बोलवण्यात आलं. त्यावेळेस पोलिसांनी त्या महिलांना विचारपूस करण्याऐवजी ग्रामस्थांनाच प्रश्नाची सरबत्ती केली की तुम्ही यांना का पकडलं, या आपल्या यात्रोत्सवात लेकरं बाळं घेऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही यांना का विनाकारण त्रास देता, असं ग्रामस्थांना विचारल्यामुळे ग्रामस्थ संतापले. आणि त्यावेळी संतापलेल्या ग्रामस्थांपैकी काहींनी त्या महिलांना महिलांना आम्हीच जाब विचारू म्हणत मारहाण करण्याचा प्रयत्न केला असता मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो का तुम्ही कायदा हातात घेऊ नका, ग्रामस्थांना शांततेची शांतता ठेवण्यासाठी मी पुढाकार घेतो. त्यावेळेस सहाय्यक पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि पोलीस नाईक मोकाटे हे त्या ठिकाणी आले आणि मला सांगितलं की तू इथं काही लुडबुड करू नको, काय असेल आम्ही पाहू, कायदा हातात घेऊ नका, असं त्यांनी मला दमदाटी देण्याचा प्रयत्न केला. तर मी म्हटलं साहेब मी तुम्हाला सहकार्य करतोय. ते म्हणे आम्हाला माहिती आहे तू त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करतोय, असं तुझ्यावर गुन्हा दाखल करू आणि तुला आतमध्ये ठेवू, तर अशी त्यांनी मला धमकी दिली.
या घटनेचा राहुरी तालुक्यातील पत्रकारांनी जाहीर निषेध करत संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी या आशयाचे निवेदन तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना दिलंय. यावेळी संजय कुलकर्णी, फुनगे, प्रसाद मैड, अशोक मंडलिक, कैलास देठे, सुनील रासने, राजेंद्र आढाव आदींसह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते.
या घटनेबाबत माझं तर असं म्हणणं आहे की हे जे या प्रकारचे जे गुन्हेगार आहे त्यांचे राहुरी पोलीस ठाण्यातील काही पोलीस कर्मचाऱ्यांशी लागेबंदे आहे, ते अशा प्रकारे घटना घडवण्यासाठी या लोकांना बोलवून त्याचा काही भाग या पोलिसापर्यंत पोहोचवतो आणि त्यांना संरक्षण देण्याच्या प्रकारे एक प्रकारे काम या पोलीस ठाण्यात चालतं. याचा मी निषेध करतो. याची पूर्णपणे चौकशी होऊन पत्रकारांना अरेरावी करणाऱ्या त्या अधिकाऱ्यांचा निषेध करून त्यांची चौकशी व्हावी.